शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आज घेतले आम्ही साजूक तूप बनवायला. तर आमचा पंधरा वीस दिवसां दोन्ही टोपशा भरतात सा याच्यात साईनी. तर साया आम्ही फ्रीजरमध्ये ठेवतो. तर त्याच्यात आज लोणी बनवायला घेतले. तर आई बनवायला आई बनवते. ते मिक्सर चालू केले आईने. दोन दोन भांडे झाल्यात, आता तिसरा चालू आहे. आता थोड्याच वेळात आई पूर्ण काढेल. आणि बर्फाचा पण गोला टाकला मी त्याच्या त्याच्यामध्ये बर्फ ठेवलेला फ्रीजमध्ये, म्हणजे त्याच्यानं पटकन लोणी निघतं. तर तुम्हाला दाखवते कसा काय लोणी तयार होतो तो. आता इथं पूर्ण आईने काढून ठेवले. आता आस्ते आस्ते त्याला आई फेटून फेटून घेईल आणि नंतर त्याचा गोला एक तयार करेल. आता ह्यो लास्ट होता तो तो पण घेतले आईने, त्याच्यानं टाकले. आता तो फेटू फेटून घेईल आई. आता तुम्हाला दाखवते आई कसं काय बनवेल तो, बघाच तुम्ही. तर आता हा पूर्ण काढला, पूर्ण वाटून झाला. तर आता आईने घोटू घोटून त्याला एक जीव करायला घेतले. तर आता बघा तुम्ही कसा काय तयार होईल तो मक्खन. आता याचा पाणी पण याच्यातले काढला आईने. थंडगार पाण्यातून बराबर एक साईडनं घोटू घोटून त्याचा पाणी एक साईडला निघाला, म्हणजे आपला मक्खन आता तयार होईल. पाच मिनटं अजून त्याला फेटू फेटून घेऊ हातामध्ये. आता जसा घोटू ना तसा तो एक साईडला तूप म्हणजे निघायची सुरुवात होईल. तर पाणी तर निघाला एक साईडला, आता एकदम मक्खन तयार झाला. तर त्याला ठेवू आता आपण गॅसवरती. आता पूर्ण आईने पाणी तर काढला. तर अजून आपण दोन तीन मिनटं ना त्याला फेटू फेटून घेऊ, म्हणजे एकदम मस्तपैकी मक्खन तयार होईल. मग तो गॅसवर पण ठेवायला त्याला जास्तीसर आपल्याला हलवायला लागणार नाही. तर आता पूर्ण पाणी नि निथळून घेतला आईने आणि अजून आई त्याला म्हणजे एकदम नरम करते, एकदम स्मूथ. तर आता आपला मक्खन पण ठेवला आता मशीनवरती आणि आस्ते आस्ते आपला तुपाच मक्खनचा पण लोणी होत चाललंय, म्हणजे सुटत चाललंय पूर्ण. तर आता तोपर्यंत आस्ते आस्ते आपण ढवलीत राहू. आणि जस तर आता दहा मिनटानंतर परत त्याला घोटू घोटून घेऊ आणि आता जास्तीत जास्त पाच दहा मिनटांना आपला तूप निघल. तर आता आस्ते आस्ते ढवलीत ढवलीत घेतो. जस तसं आपली मलाईचा एक साईडला होते मलाई आणि एक साईडला आपला तूप निघशी आले. तर आता थोडं पाचच मिनटं अजून उकळी आली का तूप आपला तयार झाला. तर आता बघा कसं काय आपला तूप एकदम निवडलेला आहे आणि खाली एकदम ती मलाई मलाई जमा झालेली आहे. आपला दीड किलो तूप रेडी झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, तुम्ही पण बनवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच भेटूया नवीन नवीन व्हिडिओत.